Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बीडमध्ये विधानसभा निवडणुकीचे पुढचे काही 2 दिवस राहिलेले आहेत. प्रचारात तोफा थंडावतील पुढच्या 2 दिवसांमध्ये. मात्र अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत. बीडमधलं राजकारण जर आपण पाहिलं तर फार चुरशीचं या ठिकाणी राजकारण आपल्याला पाहायला मिळतं. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित आणि इथल्या स्थानिकच्या राजकारणाबद्दल जे आहे ते चुरशीची लढत आहे. अपक्ष उमेदवार आहेत ज्योतिताई मेटे माझ्यासोबत. काय नेमका पुढचा त्यांचा हेतू असेल किंवा मग कशा प्रकारची सध्या परिस्थिती आहे, विचारण्याचं कारण असं आहे की राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा आणि या सगळ्या गोष्टी आहेत. अलीकडच्या काळामध्ये आंतरवली सराटीचा निर्णय काय असेल, जरांगे पाटील निर्णय काय करतील, कुणाला भूमिका घेतील, असा सगळ्यांना पडलेला प्रश्न होता. त्यांनी अर्ज मागे घ्यायला सांगितलेले होते, मात्र अर्ज मागे घेतलेले नाहीत. जवळजवळ 5-6 उमेदवार जे आहेत ते चर्चेत आहेत. मागच्या 2 दिवसापूर्वी आम्ही पाहिलं तर इथं काही उमेदवारांकडून आम्हाला पाठिंबा आहे किंवा मग आम्ही सगळ्या नेत्यांना किंवा मग लोकांना सांगितलेलं आहे, पाटलांनी जरी शब्द दिलेला नसला तरी तो मेसेज आहे असं म्हणून जे आहे ते रणांगणामध्ये काही लोकांनी, काही अपक्ष उमेदवारांनी त्यांच्याकडे काही बाजू ओढून घेण्याचा प्रयत्न केला होता. या संदर्भामध्ये आणि सविस्तर चर्चा करण्यासाठी माझ्यासाठी ज्योतिताई आहेत. ताई, तुमचं Marathi Maharashtraमध्ये स्वागत आहे. तुम्ही अपक्ष निवडणूक लढवतायत, मात्र अलीकडच्या काळामध्ये फार अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आंतरवली सराटीचा निर्णय काय, तो कोणाच्या बाजूने येतो असं बोलत असताना सुद्धा तुम्ही आत्ताच इथं जरांगे पाटलांची भेट घेऊन आलात. काय आश्वासन होतं, काय शब्द होते?
नाही, आम्ही आता मनोजदादांचं रस्त्यातून जात असताना स्वागत केलं आणि हे स्वागत एका चळवळीतील नेत्याचं होतं आणि ते स्वागत करणारी चळवळीतल्या एका नेत्याची पत्नी आहे, एक समाजातली भगिनी आहे.
जी, याच नात्यानं फक्त स्वागत केलेलं आहे. मात्र काही अपक्ष उमेदवार आहेत, आता ते मी नावंसुद्धा घेणार नाही, मात्र त्या ठिकाणी त्यांची काही स्वागत करत असताना आम्हाला शब्द दिलेला आहे आणि काही समन्वयक जे आहेत ते anil jagtap असतील किंवा मग इतर कोणी उमेदवार असतील आमच्यासोबत आहेत असं ते म्हणतात. तुम्हाला कसं वाटतं, कसं पाहता याकडे तुम्ही सगळं?
एक लक्षात घेतलं पाहिजे सगळ्यांनी की ह्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत काम करणारा प्रत्येक बांधव हा समन्वयक आहे.
जी.
मी देखील मेटे साहेबांची पत्नी या नात्याने समन्वयक आहे.
जी.
त्यामुळेच या समन्वयकांनी घेतलेली भूमिका ही समाजाची भूमिका आहे का, हा माझा पहिला आणि परखड प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर मिळालंच पाहिजे. आणि यांना ही मक्तेदारी कुणी दिली, यांना हा अधिकार कुणी दिला समाजाचं प्रतिनिधित्व करण्याचा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही मुद्दा, कुठलंही राजकारण, कुठलीही निवडणूक केवळ एका जातीपुरती मर्यादित नसते, ती मर्यादित करताही कामा नये. म्हणजे परत एकदा या सो कॉल्ड समन्वयकांनी आपला प्रवास उलट्या दिशेने सुरू केला की काय अशी शंका यायला लागली आहे. आणि हा नुसता उलट्या दिशेचा प्रवास नाही, तर हे कुणाच्या तरी सांगण्यावरून ठरवून केलेलं हेतू पुरस्पर आणि लांछनास्पद अश्लाघ्य कृत्य आहे.
जी, आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता जे काही समन्वयक आहेत त्यांना कुठेतरी सो कॉल्ड असं म्हणताय, तुम्हाला वाटत नाही की ह्या समन्वयकांना असं बोलल्यानंतर काही फायदा होईल, काही तोटा होईल असं वाटत नाही?
मुळात इथे फायदा तोट्याचं गणितच नाही आहे. जेव्हा ह्या समन्वयकांनी स्वतःहून ही जबाबदारी ओढवून घेतलेली आहे तेव्हा मी मघाशीच म्हटलं की या जातीसाठी मातीत गेलेल्या एका लोकनेत्याची पत्नी म्हणून सर्वप्रथम मला हा अधिकार आहे प्रश्न विचारण्याचा, जाब विचारण्याचा, आणि ती माझी भूमिका मी पार पाडते.
सोशल मीडियावर आम्ही तुमच्या समर्थकांच्या किंवा मग मेटे साहेबांना मानणाऱ्या लोकांच्या काही प्रतिक्रिया पाहिल्या. ज्यावेळेस समन्वयकांकडून पोस्ट जाहीर करण्यात आले की 5-6 लोक बाजूला होते, घोषणाबाजी करण्यात आली आणि anil jagtap हेच पाटलांचे उमेदवार आहेत असं सांगण्यात आलं आणि पोस्ट तशा झाल्या होत्या. मात्र त्या समन्वयकांकडून पोस्ट त्या डिलीट करण्यात आल्या, म्हणजे हटवल्या. आता त्याचं नेमकं काय कारण होतं आणि हा मेसेज काय गेला आहे नेमका लोकांमध्ये? एक समर्थन दिलं, नंतर पोस्ट ज्या आहेत त्या डिलीट झाल्या, ह्याचा मेसेज कसला गेला आहे लोकांमध्ये, काय सांगता येईल का?
नाही, ह्याचा खुलासा खरं तर ज्यांनी पोस्ट केल्या त्यांनी डिलीट केल्या त्यांनीच करणं अपेक्षित आहे आणि थोडंही जर तारतम्य असेल तर त्यांनी हे जरूर करावं, कारण अवघा महाराष्ट्र ह्याच्याकडे डोळा लावून बसलेला आहे आणि अतिशय एक चुकीचा संदेश अप्रत्यक्षपणे महाराष्ट्रभरातल्या जनतेमध्ये जातो आहे.
आता स्वर्गवासी मेटे साहेब जे आहेत ते मुंबईकडे रवाना होत असताना, निघत असताना अपघाती मृत्यू झाला. मराठा आरक्षणाच्या बैठकीसाठी ते जात होते. या सगळ्या गोष्टींबद्दल काय सांगायचं आहे तुम्हाला? थोडक्यात तुम्ही बोलत आहात, मात्र विस्तारानं सांगितलं पाहिजे की लोकांकडून काय त्यांच्या अपेक्षा होत्या किंवा मग लोकांना त्यांच्याबद्दल काय भावना आहेत, हे व्यक्त होत आहेत का, तुमच्यापाशी कोणी व्यक्त होत आहे का, याबद्दल काय सांगता?
गेले काही महिने म्हणजे निवडणुका जाहीर झाल्यापासूनच आम्ही लोकांमध्ये जातो आहोत असं नाही. साहेबांच्या अकाली निधनानंतर म्हणजे आमच्यामध्ये उभं राहण्याची क्षमता नसतानाही ज्या ह्या विस्थापितांचे अश्रू पुसण्यासाठी साहेब पुढे व्हायचे, त्यांचे अश्रू पुसण्यासाठी परत एकदा पोकळी निर्माण होऊ देऊ नये या भूमिकेतून मी सतत लोकमानसांमध्ये जात राहिले. आमचे पूर्ण शिवसंग्रामचे पदाधिकारी कार्यकर्ते या भूमिकेतून आम्ही वावरत राहिलो. म्हणजे 2022 ते 24 आमचा हा प्रवास सतत लोकांमध्ये राहिलेला आहे. त्यांच्या अडीअडचणीला आम्ही धावून गेलो, आम्ही त्यांची अश्रू पुसलेत आणि त्याही काळात आणि आजही सातत्याने जेव्हा मी माय भगिनींना भेटते कुठल्या, तर प्रत्येक जणीचे डोळे पाणावतात. आमच्याकडे अनेकांनी ते क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले आहेत की मला पाहिल्यानंतर महिला किती भावूक होतात, रडायला लागतात, स्वतःचे डोळे पुसता पुसता त्या माझे डोळे पुसायला लागतात. म्हणजे हे काय सांगतं की आज 2 वर्ष जरी झालेले असले तरी साहेब प्रत्येकाच्या मनात आहेत. म्हणजे ज्याला आपण सिंहासन म्हणतो ना, ते सिंहासन बहाल केले ह्या लोकांनी. हे एका दिवसातून एका रात्रीतून घडत नाही. साहेबांचा प्रदीर्घ काळाचा हा जो लढा आहे तो फक्त एका जातीपुरता मर्यादित नव्हता, 18 पगड जाती धर्मातल्या गोरगरिबांसाठी मर्यादित होता. हे प्रत्येकाने अनुभवले. आज मी महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात गेले तिथे प्रत्येकजण मला सांगणारा भेटतो. कुणाच्या वैयक्तिक अडचणीत मदत केलेली असते, कुणाच्या शैक्षणिक अडचणीत मदत केलेली असते. पर मला वाटतं मी एक 2 आठवड्यापूर्वी खडकी घाटचा माझा प्रचार दौरा होता, तिथे एक सुशिक्षित मुलगी आवर्जून आली. माझ्या लक्षातही नव्हतं की तिला तिची इंजिनिअरिंगची एक्झाम असताना पैसे नव्हते, तिच्याकडे फीस भरता येत नव्हती. तिने साहेबांना फोन केला.
आणि योगायोगाने त्यावेळेस आमचं सहकार विभागाचं मुख्यालय पुण्यामध्ये आहे. योगायोगाने मी पुण्यात होते बैठकीसाठी. साहेबांनी मला फोन केला की अरे, एक गरजू मुलगी आहे पुण्यात आणि तिला आज फीस भरायची आहे, तुझ्याजवळ असतील तेवढे पैसे दे. माझ्याजवळ तेवढे पैसे नव्हते. मी माझ्या सगळ्या सहकारी अधिकाऱ्यांना विनंती केली. आम्ही प्रत्येकाकडे जेवढे पैसे होते तेवढे एकत्रित केले, त्या मुलीला दिले, तिने तिची फीस भरली. आज तिला नांदेडला एक चांगला म्हणजे काय म्हणतो चांगल्या पदावर नोकरी मिळाली. ती मुलगी आवर्जून खडकी घाटला उपस्थित राहिली.
जी.
तिच्या कुटुंबाने मनापासून माझं स्वागत केलं. आणि आपण बघत असाल कदाचित की प्रत्येक गावोगावी माझं औक्षण करून स्वागत होतंय. कुठल्या म्हणजे तांदळवाडी घाटची रानमारे वस्ती आहे जी पूर्णपणे धनगरांची वस्ती, त्या धनगराच्या वस्तीमध्ये प्रत्येक घरासमोर म्हणजे अशा रांगोळीच्या पायघड्या घातलेल्या होत्या.
जी.
हे काय दाखवतंय? हे साहेबांवरचं त्यांचं प्रेम दाखवतंय. आणि नुसतं साहेबांवरचं प्रेम नाही, ती साहेबांवरचं प्रेम तर आहेच, परंतु माझ्याप्रती त्यांचा विश्वास पण दाखवतोय. आणि ही भावना खूप मोठी आहे. फक्त मराठा आरक्षण नाही, मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण, थोडक्यामध्ये वंचितांचा लढा साहेबांनी पुढं नेला. साहेब बीडपुरते मर्यादित नव्हते. अवघ्या महाराष्ट्राने त्यांचं कर्तृत्व अनुभवलेलं आहे. महाराष्ट्रावरती त्यांच्या कर्तृत्वाचा ठसाही उमटलेला आहे.
जी.
त्यामुळे या व्यक्तीचं योगदान इतकं कमी नाही आहे की कुणीतरी ठरवून त्यांना दुर्लक्षित करावं आणि ज्योती मेटेला घेरण्याचा प्रयत्न करावा. त्यांना हे कळतच नाही आहे की ज्योती मेटे एवढी समर्थ आहे की तो चक्रव्यूह भेदण्याची पण तिच्यामध्ये क्षमता आहे.
जी. कुठेतरी तुम्ही आत्ता ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात, हे तुम्ही सांगितलेलं आहे ते समाजालाही माहीत आहे. मात्र कुठेतरी मेटे साहेबांचं जे काही कार्य आहे, त्यांनी काही जे काही बलिदान दिलेलं आहे, या सगळ्या गोष्टींना लवकरच समाज किंवा मग इतर इथले कुठली राजकारणी त्यांचं काही देणं घेणं लागतं हे लवकर विसरून गेलेलं आहेत असं काही म्हणता येईल?
मी खरं सांगू, मला लोकांमधल्या चांगुलपणावर आजही विश्वास आहे आणि तो त्यांच्यातला चांगुलपणा मी पावलोपावली अनुभवते सुद्धा. साहेबांप्रतीची कृतज्ञता पण मी अनुभवते. परंतु काही मुठभर स्वार्थी लोक असे आहेत की जे त्यांच्या वैयक्तिक स्वार्थापोटी या सगळ्या गोष्टींचं त्यांच्या बाजूने भांडवल करू पाहत आहेत. म्हणजे आमचा उदय काही गेल्या 1-1.5 वर्षातला नाही आहे. प्रदीर्घ काळ साहेबांनी संघर्ष केलेला आहे आणि तोच संघर्ष साहेबांच्या पश्चात माझ्याही वाटेला आलेला आहे, आमच्या शिवसंग्रामच्या वाट्याला आलेला आहे तो संघर्ष. मग समाजासाठी झटलेल्या एका नेत्याचं कुटुंब जर संघर्ष करत असेल तर मला असं वाटतं की ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे त्या कुटुंबाच्या बरोबर उभं राहण्याचं. एवढं सोपं नाही आहे. एका महिलेनं तिचं छत्र हरवलंय, नशिबाचा उलटफेर तिने अनुभवलाय, ती अजूनही ते नशिबाच्या उलटफेरामध्ये सापडलेली आहे. तर तुम्ही ते सुलट करण्यासाठी का प्रयत्न करत नाही आहात? आणि जर करता येत नसेल तर किमान ते तो सगळा खेळ विस्कटण्याची तरी तुम्ही भूमिका पार पाडली नाही पाहिजे, मग तुम्ही माणूस नाही आहात. एका बाजूला अलोट जनशक्ती आहे की ज्यांच्यामध्ये अजूनही माणुसकी जिवंत आहे आणि एका बाजूला मुठभर आहेत ज्यांनी माणुसकी आणि संवेदना हरवलेल्या आहेत आणि या सगळ्यांचं माप काळ योग्य रीतीने त्यांच्या पदरात घातल्याशिवाय राहणार नाही.
कालच्या 2 दिवसांपासून आम्ही पाहिलं आहे, मी तुम्हाला ते पोस्टही उल्लेख केला, डिलीट केल्या, पोस्ट केल्या. त्यानंतर त्यांच्या काही गाव बैठका चालू आहेत आणि भाषणादरम्यान ते असंही म्हणतात की आता आमचा हा निर्णय आहे किंवा मग आम्ही समन्वय, म्हणजे दर्शवतात की आम्हीच जे आहे ते अंतरवाली सराटीकरूनचे उमेदवार आहोत आणि आता आमच्यासोबत कुणी येणार आहे त्याला कॉमेंटला काहीतरी भिडा, काहीतरी त्याला जसंच तसं उत्तर द्या, अशा सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. कुठं म्हणजे किती योग्य आहे हे सगळं?
हे अगदीच अनुचित आहे आणि मी आपल्याला वारंवार तेच सांगते आणि सगळ्या समाजाला सांगणार आहे मी हे की जातीची मक्तेदारी कुणा एकाकडे नसते. ती स्वयंघोषित मक्तेदारी घेणारे ही जी मंडळी आहे ती माझ्या मते मनोजदादांना बदनाम करत आहेत. आणि मनोजदादांना बदनाम करत असतानाच ज्योती विनायकराव मेटेचं खच्चीकरण करण्यामध्ये त्यांना आसुरी आनंद मिळतोय आणि हा आसुरी आनंद समाज त्यांना मिळू देणार नाही एवढं मला स्वतःला वाटतंय.
मतदारसंघामध्ये अशी चर्चा आहे, म्हणजे मी फार म्हणजे जशा निवडणुका लागल्या आणि जसे अर्ज मागे घ्यायची तारीख निघून गेली, 4 तारखेच्या नंतर बरेचसे लोक अर्ज मागे घेतील. जर क्षीरसागर मुक्तीचा लढा जर करायचा असेल किंवा मग त्या अजेंड्याकडे जायचं असेल तर मागची लोकं जे आहेत ते त्यांच्या विरोधातली सगळे अर्ज मागे घेतील, तुम्हाला किंवा मग इतर कुठला एखादा मराठा समाजाचा उमेदवार पुढं करतील अशी सगळ्यांना आशा होती. मात्र तसं झालं नाही. 4 जण जवळजवळ मैदानामध्ये आहेत, त्या सगळ्या लोकांना तुम्ही चर्चा केली का किंवा सोबत या, माझ्यासोबत या, असं काही बोलणं झालं होतं तुमचं, त्यांचं त्यांनी नकार दिला किंवा मग तुम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही?
निश्चितच मी या सगळ्या उमेदवारांशी संपर्क केला, फक्त यांच्याशीच नाही, निवडणुकीच्या रिंगणात असणाऱ्या प्रत्येक उमेदवाराशी मी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याच्या दिवशी मी संपर्क केला. मी त्यांना विनंती केली की 2014पासून पुढच्या काळामध्ये म्हणजे खऱ्या अर्थाने बीड तालुका किंवा beed vidhansabha ज्याला आपण म्हणू शकू की भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी कुणी प्रयत्न केले असतील ते केवळ आणि केवळ लोकनेते विनायकराव मेटे साहेबांनी केलेले आहेत. एका कुटुंबाची दहशत मोडून काढण्याचं म्हणजे एक छोट्याशा गोष्टीचं उदाहरण देते तुम्हाला. मला वाटतं हा कॅनल रोडचा तो प्रश्न होता, तो रोड कुठे निघून गेला हे कुणालाही माहिती नव्हतं. नगरपालिकेतले अनेक मुद्दे आहेत की जे साहेबांनी धाडसाने पुढे काढले, जे यापूर्वी कुठल्याही लोकप्रतिनिधींनी पुढे काढलेले नव्हते. मग हे सगळं करत असताना म्हणजे आज विनाकारण आम्ही दावेदारी करत नाही आहोत. आणि माझ्या बाबतीत म्हणाल तर डिसेंबर 2022चा आमचा जो व्यसनमुक्तीचा कार्यक्रम होता, त्या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमामध्ये आमच्या तत्कालीन प्रदेशाध्यक्षांनी हे जाहीर केलं होतं की शिवसंग्राम beed vidhansabha लढवणार आहे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये उदयास आलेल्या काही सामाजिक समीकरणाच्या आधारे आम्ही हे करत नाही आहोत, हे कृपया मायबाप जनतेने आणि सुज्ञ मतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. ही आमची दावेदारी प्रदीर्घ काळचं इथलं काम, साहेबांची विकास कामं, साहेबांची दूरदृष्टी आणि त्यांच्या पश्चात आमच्याकडे असणारं व्हिजन याच्या आधारे आम्ही ती दावेदारी करतोय. त्यामुळे कुणीतरी याच्यामध्ये तत्कालीन फायदा घेत असताना पुढे येत असतील तर माझा हा लोकसभेच्या वेळेसही प्रयत्न राहिला आणि विधानसभेच्या वेळेसही मी तो प्रयत्न केला की एक समर्थ पर्याय जो बीडला भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त करू शकेल. म्हणजे गेल्या 5 वर्षातली 19 ते 24ची पण आपण कारकीर्द अनुभवलेली आहे माननीय आमदार संदीप क्षीरसागर यांची.
आणि अशी परिस्थिती असताना, बीड विकासापासून कोसो दूर असताना जर आपल्याला एक समर्थ पर्याय देता येऊ शकत असेल तर जरूर दिला पाहिजे. या भूमिकेतून मी या सगळ्यांशी संपर्क केला होता.
बरोबर. आता तुम्ही दोन क्षीरसागर यांच्या विरोधामध्ये 4 जण आहेत, तसे 31 उमेदवार आहेत खरे, नंतर 4 जण तुम्ही चर्चेत आहात, म्हणजे 5-6 उमेदवार चर्चेत आहेत. तुम्हाला असं वाटत नाही का की आपण 2-4 जण एकाच समूहातून येतो किंवा मग एकाच विचारधारेच्या मतदानामधून येतो, ते आपल्यामध्ये विभागणी होणार आहे आणि पुन्हा क्षीरसागर निघून जातील असं वाटत नाही का? यासाठी काय प्रयत्न केलेत?
निश्चितच हे होऊ शकतं आणि हे होऊ नये म्हणून मी सातत्याने म्हणजे नामनिर्देशन पत्र माघारी घेण्यापासून ते आजपर्यंत मी सकारात्मक आहे, मी अनुकूल आहे. परंतु मी आपल्याला हेही सांगितलं पाहिजे की एखादी व्यक्ती आपल्याला जर निवडणुकीच्या रिंगणामध्ये समर्थ पर्याय नाही असं वाटत असेल तर ती का नाही यालाही काहीतरी तार्किक कसोट्या असल्या पाहिजेत. केवळ आम्हाला वाटतंय किंवा आम्ही सांगतोय त्या पद्धतीने असं होता कामा नये. मी वारंवार हाच मुद्दा उपस्थित करत आहे की प्रत्येकाचं आपापलं या राजकीय क्षेत्रातलं योगदान राहिलेलं आहे, परंतु जेव्हा आपल्याला एकापेक्षा अधिक निवडण्याचा जेव्हा वेळ येतो तेव्हा आपल्याला काही मुद्दे निश्चित करावे लागतात, काही निकष निश्चित करावे लागतात आणि जो ह्या परिमाणांवर सर्वाधिक वरचढ ठरतो त्याच्या बाबतीत विचार झाला पाहिजे. तसा जर होत नसेल तर म्हणजे निश्चितच ती विभागणी होते आणि परत एकदा हा धोका नाकारता येत नाही की पुन्हा एकदा बीड भ्रष्टाचाराच्या दिशेने जाईल आणि बीडमध्ये जी ही दहशत मोडून काढण्यामध्ये काही अंशी लोकनेते विनायकराव मेटे साहेब यशस्वी झाले होते, पुन्हा आपल्याला एकदा त्याचा सामना करावा लागेल.
यासाठी पर्यायी व्यवस्था काहीच करता येत नव्हती, निवडणूक लढवणे हाच तुमच्यापाशी पर्याय होता आणि याच्यापेक्षा वेगळा काही पर्याय काढण्याचा प्रयत्न केला का की मात्र तुमच्याकडे काही मजबुरी होती, काही जबरदस्ती करायला नाही आलं, कार्यकर्त्यांचा काहीतरी निर्णय होता किंवा मग काय तुम्ही म्हणण्याप्रमाणे कार्यकर्त्यांचा फार आग्रह आहे निवडणूक लढवायचा, माघार नाही घ्यायचं, असं काही होतं?
नाही, एक लक्षात घ्या की मी विधानसभेची निवडणूक लढवली पाहिजे ही फक्त बीडमधल्या कार्यकर्त्यांची किंवा पदाधिकाऱ्यांची इच्छा नाही, पूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. कारण राजकारण करत असताना समाजकारण केलं तर समाजकारणाला बळ मिळतं. आमचा पिंड समाजकारणाचा आहे, परंतु राजकारण करत करत समाजकारण केलेलं आहे आणि राजकारण नसेल, सत्तेचं अधिष्ठान असेल तर आपल्याला समाजकारण समाजाच्या अधिक हिताचं करता येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहेबांचं स्वप्न होतं 2024मध्ये बीड विधानसभेत लढवण्याचं. म्हणजे काही मला वाटतं 1-2 दिवसापासून मी सोशल मीडियावर तो व्हिडिओ पण पाहते आहे साहेबांच्या भाषणाचा की 2024मध्ये आपण स्वतंत्र भूमिका घेऊन विधानसभा लढवायची आहे. स्वप्न पाहण्याचा, ती स्वप्न पूर्ण करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. शिवसंग्रामच्या बाबतीमध्ये हा एक हळवा कोपरा आहे, साहेबांचं स्वप्न हा एक आमच्यासाठी हळवा कोपरा आहे, परंतु त्याचबरोबर नुसती स्वप्न आम्ही पाहत नाही आहोत, ती स्वप्न पूर्ण करण्याची ताकद आमच्यात आहे म्हणून आम्ही हे करत आहोत.
बरं, आता उद्याची निवडणूक जी आहे या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदारांशी सामोरं जायचंच आहे, मात्र इथं आरक्षणाच्या बाबतीमध्ये आणि आरक्षणाच्या आडून काही लोक इथं फायदा घेण्याचा प्रयत्न करतात, ते आपल्या 2 दिवसात दिसायला लागलेलं आहे. जे मराठा समन्वयक जे आहेत ते तिकडं anil jagtapांकडे आहेत, त्यांचा काही फायदा होऊ शकतो, तुम्हाला त्याचा काही तोटा होऊ शकतो का, की तुमच्याकडे काही समन्वयक आहेत, असं काही आहे का?
हे पहा, असे निंदनीय कृत्य मी करत नाही आणि आजपर्यंत केलं नाही, यापुढे करणार नाही, त्याचं मी समर्थनही करणार नाही. परंतु चुकीच्या गोष्टी जर कुणी करत असेल तर ते ओळखून त्यांचे डाव हाणून पाडण्याइतकी पण आमच्यामध्ये क्षमता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनता हे उघड्या डोळ्याने बघते आहे. फक्त बीडमधली जनता नाही, अवघा महाराष्ट्र बघतो आहे की कुठल्याही अपक्ष उमेदवाराला ह्या चळवळीतल्या नेतृत्वाने पाठिंबा दिलेला नसताना बीडमधल्या अपक्ष उमेदवारा, एक अपक्ष उमेदवार आहे डॉक्टर ज्योती विनायकराव मेटे, आणि तिच्या विरोधामध्ये अन्य अपक्ष उमेदवारांच्या बाजूने हे जर मराठा समन्वयक जात असतील तर यांच्या हेतूबद्दल शंका आपल्याला निर्माण केलीच पाहिजे आणि ती होते आहे.
कुठेतरी मनोज जरांगे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय का, की त्यांनी कोणालाही पाठिंबा दिलेला नसताना, काहीही घोषणा केलेली नसताना, काहीही अंदाज बांधून मेसेज दिलेला नसताना आमच्याकडेच मेसेज आहे किंवा मग मराठा समन्वयक आमच्याकडे आहेत, मतदान आम्हालाच लोक करणार आहेत, आम्हीच पुरस्कृत उमेदवार आहेत, असं म्हणून कुठेतरी मनोज जरांगे यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का? म्हणजे त्यांना म्हणता येत नाही की मी तुम्हाला पाठिंबा दिला नाही किंवा मग दिलेला आहे, असं काही म्हणता येत नाही, कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का?
निश्चितच मी हेच सांगते आहे की हे मराठा समन्वयक मनोज दादांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे करत असताना त्यांच्याकडे समाजाचं हे प्रतिनिधित्व कसं आलं आणि अख्खा म्हणजे एखादी विशिष्ट जातीचे ते समन्वयक म्हणवतात स्वतःला, त्या जातीचं प्रतिनिधित्व यांच्याकडे कशाच्या आधारे आलेलं आहे हे त्यांनी स्पष्ट करणं अतिशय गरजेचं आहे.
जी, खूप खूप धन्यवाद ताई. तर हा सगळा प्रकार आहे. आम्ही पाहिलं विधानसभा निवडणुका आणि आंदोलन आणि निवडणूक हा फार वेगळा भाग आहे. निवडणूक लढवायचीच नाही असं ठरवलेलं असताना काही लोकांनी अर्ज उमेदवारी दाखल केली. तर ताईंनी सांगत असताना सांगितलं की आम्ही 2022लाच ठरवलं होतं की निवडणूक लढवणार आहोत आणि जग जाहीर होतं, सगळ्यांना सांगितलं होतं मला अर्ज मागे घ्या किंवा मग मला पाठिंबा नाही असं त्यांनीसुद्धा म्हटलेलं नाही. मात्र काही लोकांना कुठल्याही प्रकारचा पाठिंबा दिलेला नसताना सुद्धा मराठा समन्वयकांना सोबत घेऊन कुठेतरी मनोज जरांगे यांना कोंडीत पकडण्याचं काम केलं जातं किंवा मग कुठेतरी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो, समाजाची दिशाभूल केली जाते. कोणालाही पाठिंबा दिलेला नसताना अशा सगळ्या गोष्टी करणं अत्यंत निंदनीय आहे, चुकीचं आहे. समाजाला दिशाभूल करून काहीही चालणार नाही, त्यांना समाज येणाऱ्या काळामध्ये दाखवून देईल अशी सगळी परिस्थिती आहे, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी ज्योतिताई मेटे यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन अनिल धायगुडेंसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed. Okay.